शाहिद भाऊ, आज काय आणलेलं आहे आपण? एकदमच पुण्याच्या जवळ तुम्ही बोलत होते.
अहो कासिमभाई, आपण फक्त एनए प्लॉट्स नाही तर collector NA plots आणलेला आहे आणि तेही अगदी पुण्याच्या जवळ.
अहो मंडळी, खरंच शाहिद भाऊने जे आणलेले ना ते लय जबरदस्त आहे. अहो कलेक्टर एने आहे, नुसते एने नाहीये. आता जिथं तिथं बघायला गेलं खूप प्रचार चालू आहे एने कलेक्टर एने, पण त्या बजेटमध्ये नसतो, 15-20 लाखाच्या आसपास असतो. पण इथं जे असणार आहे फक्त 5 लाखाचे collector NA plot असणार आहे आणि ते पुण्याच्या किती जवळ असणार आहे.
अहो खरंच आहे, तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे, पण खरंच तुमचा विश्वास बसत नाहीये ना की collector NA plot फक्त 5 लाखामध्ये कसं काय भेटतो आणि अगदी पुण्याच्या जवळ. खरंच विश्वास बसत नाहीये ना? तर व्हिडिओ संपूर्ण बघा, 100% तुम्हाला विश्वास बसणार आहे की तुमच्यासाठी हा कलेक्टर एनए कुठल्याही बँकेचं लोन त्या तुमच्या कलेक्टर एनए प्लॉटवर होणार आहे. सेपरेट 7/12 सगळं काही सेपरेट होणार आहे. लगेच खरेदी खत, लगेच ताबा आणि तुमचं घर. माहिती घ्या, संपूर्ण व्हिडिओ बघा की collector NA plot तुम्हाला फक्त 5 लाखामध्ये भेटणार आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात ते पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे आणि जिथं बसलेले हेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूचे ऑफिस आहे आणि हेच पटेल भाऊ आहे ज्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि आज आपण चर्चा करणार आहे अगदी कमी बजेटचे collector NA plot बद्दल आपण बोलणार आहे. 5 लाखामध्ये आहे, पण कसं काय भेटणार, त्याच्यामध्ये टर्म्स कंडिशन काय असणार आहे, कुठला लोकेशन असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर मंडळी, फक्त एकच रिक्वेस्ट आहे मनापासून की व्हिडिओला सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. खरी जी माहिती आहे ती पोहोचणं तुमच्यापर्यंत गरजेचं आहे. आणि या कलेक्टर NA प्लॉटचा फायदा हे आहे की सेपरेट 7/12 होणार आहे, खरेदी खत होणार आहे. मंडळी बघा तुम्ही, हे collector NA plot, आपल्याकडं ॲग्रिकल्चर पण प्लॉट या भावानी नाही आहे, पण हे collector NA plot जे सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खत हे सगळं होऊ राहिलेले, पण कुठंतरी काहीतरी असणार आहे. तर तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे ह्याच्यामध्ये संपूर्ण एक एक माहिती सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर तुम्हाला अजून एक सांगतो की आज जो व्हिडिओ आहे हा collector NA प्लॉटचाच व्हिडिओ आहे.
आणि प्राइस पण बरोबर तीच टाकलेली आहे. असं बुकिंगची प्राइस किंवा आदली मधली प्राइस काही टाकलेलं नाहीये.
बिलकुल.
टायटल पण तोच आहे, कलेक्टर एनएच प्लॉट आहे, 5 लाख रुपयेच किंमत आहे आणि जो टायटल आहे त्याच्याबद्दलच तुम्हाला माहिती भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर मग ठरवा तुम्हाला व्हिजिट करायची आहे का नाही करायची.
बिलकुल. आणि मंडळी बघा, बरेचसे लोकांचे आम्हाला मेसेज येतात, कॉल येतात की बागायत शेती दाखवा, तर ती बागायत शेती सुद्धा आपल्याकडं आहे. तर शाहिद भाऊ, बागायत शेती जी आहे तर कशी भेटणार आपल्याला? मी ऐकलं की तुम्ही 1 लाख रुपये गुंठ्यानी बागायत शेती देऊ राहिलेली.
आता तुम्ही ऐकलं नाही, तुम्ही बघितलेलं पण आहे की जे शेती आहे त्याचा आपण व्हिडिओ पण बनवलेला आहे. स्वतः मालकाबरोबर भेटून आपण चर्चा पण केलेली आहे की त्याचं जे 33 गुंठे क्षेत्र आहे ते पूर्ण 33 गुंठे क्षेत्रामध्ये विहीर आहे, शाळेच्या पाठीमागं आहे तो क्षेत्र. तर ते पूर्ण बागायती क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये सध्याला ऊस लागलेला आहे आणि मला वाटतं आता तोडीला पण आलेला आहे ऊस. तर त्याचं जर कोणी फक्त शेती म्हणून जरी घेतलं तर त्याचं इन्कमिंग जे आहे ते ऊसाच्या माध्यमातून त्यांना वार्षिक येणार आहे. तर आणि फार्म हाऊस पण त्यांचं खूप छान होणार आहे. तर फक्त 1 लाख रुपये गुंठ्यांनी म्हणजे 40 लाख रुपये एकरी क्षेत्रची भाव तिथं आहे. त्यामुळं हे 33 गुंठे तुम्हाला 33 लाखामध्ये, जर 10 गुंठे घ्याल तर 11 लाखामध्ये 10 गुंठे आणि पूर्ण 33 गुंठे घ्याल तर 33 लाखामध्ये तुम्हाला 33 गुंठे क्षेत्र भेटणार आहे.
आणि मंडळी सोबत इथं त्यांनी खरेदी खत वगैरे सांगितलं नाही, त्याचे एक्स्ट्रा पैसे तुम्हाला द्यायला लागणार आहे. बघा, 1 लाख रुपये गुंठ्याची ही शेतीची जागा आहे, पण इकडं जी कंडिशन दिलेली आहे कमीत कमी तुम्हाला 10 गुंठेचा खरेदी खत चे पेपर होणार आहे. 10 गुंठे जे आहे तुम्हाला घ्यायला लागणार आहे. हे जे आहे हे कंडिशन आहे इथं एक गुंठा नाही. आणि दुसरी ही कंडिशन आहे की हे जो व्यवहार आहे तो कॅशमध्ये व्यवहार होणार आहे. डायरेक्टली 11 लाखामध्ये 10 गुंठे. ओके, ह्याचा अर्थ हे आहे की खरेदी खत सकट 11 लाखामध्ये 10 गुंठे. पण मंडळी तुम्हाला अजून अजून कमी बजेटमध्ये डायरेक्टली एकर भेटलं तर कसं होणार? पण ते प्लॉट सारखे आहे एकर, त्याच्यामध्ये काय नाही, ही ती जे आहे तर ती पडीक जमीन आहे, हा माल रान आहे आणि ते माल रान म्हणूनच विकायचं आहे.
माळरान.
आणि त्याचा जो रेट आहे 20 लाख रुपये एकर पासून सुरू होतो. तर तुम्हाला वेगवेगळे जे पट्टे आहे ते सुद्धा आम्ही दाखवणार आहे. भरपूर आहे, जागा एवढी आहे की विचारू नका. पण घेणारा मनुष्य पाहिजे, तिथं पैसे लावणारा पाहिजे. पैसे लावणारा का शाहिद भाऊ माहिती का? स्टार्टिंगलाच आपण इथं 3000 रुपये घेऊ राहिलेले आहे गाडी भाडा. आपण आपल्या ऑफिसवरती या, आपल्या गाडीमध्ये बसा, 3000 रुपये द्या आणि हे माल रान ही 11 लाखामध्ये 10 गुंठे शेती, हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे.
शेती.
वाटलंच तर NA plot सुद्धा आम्ही दाखवू तुम्हाला. ही सगळी माहिती जी आहे आमच्या या चॅनलच्या माध्यमातून सत्य आणि खरी असती, खोटं इकडं एक रुपयाचा नाहीये. तुम्ही या इथं आणि हे जे पेपर जे असणार आहे, तुम्हाला म्हटलं खरेदी खतला 1 लाख रुपये एक्स्ट्रा लागणार आहे तर ते लागणार आहे. आता मालरानचे जे आहे 20 लाख रुपये एकर आणि त्याचे पण एक्स्ट्रा पैसे तुम्हाला द्यायला लागणार आहे. हे बघा, लक्षामध्ये ठेवा. ह्या सगळ्या गोष्टी जे आहे आपण इथं व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवा. बघा, वेगवेगळे क्षेत्र आहे आणि तो माल रानचा मी लोकेशन अजूनपर्यंत सांगितलं नाही, सांगतो मी, तो त्याच लोकेशन मध्ये असणार आहे. मंडळी, तुम्ही विचारामध्ये पडले असाल की ही शेती कुठून आणली यांनी 11 लाखामध्ये 10 गुंठे. तर मंडळी, हे जो रस्ता आहे, हा जो लोकेशन आहे, तर हा लोकेशन जो आहे हे सांगा शाहिद भाऊ.
हे पुणे सोलापूर रोड, पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावर, केडगाव रेल्वे स्टेशन पासून ते 10 ते 12 किलोमीटर अंतरावर, सुपा बारामती रोड पासून फक्त 300 ते 400 मीटर अंतरावर तुम्हाला ही शेती भेटणार आहे. आणि हायवे पासून तुम्हाला भरपूर लोकांना 1 गुंठा 2 गुंठे हवे असतील, पण त्याचा जो रेट असणार आहे 3.5 लाख, 4.5 लाख, 5.5 लाख असे रेट असणार आहे. आणि जो NA असणार आहे तो पण पुणे सोलापूर रोडवरतीच असणार आहे. हायवे पासून तो 7 किलोमीटर आहे. आणि ही शेती आणि हे NA plots आणि ओपन बंगलो प्लॉट्स हे तिन्ही प्रकारचे जे क्षेत्र असणार आहे ते तिन्ही प्रकारचे क्षेत्र तुम्हाला व्हिजिटमध्ये पुणे सोलापूर रोडवरती बघायला भेटणार आहे. आणि हे 3000 जे असणार आहे ते रिफंडेबल असणार आहे तुमचे.
बिलकुल.
ते तुम्ही जेव्हा शेती किंवा प्लॉट किंवा म्हणजे माळरान खरेदी करता त्यानंतर तुम्हाला खरेदी खत झाल्यानंतर तुमचे व्हिजिट चार्जेस जे आहे ते तुम्हाला आम्ही रिफंडेबल करून देतो.
बिलकुल बिलकुल. मंडळी, काय होतं माहितीये का, आता NA plot जे आहे 5 लाखामध्ये, त्यासाठी बरेचसे लोक आम्हाला कॉल करणार, येणार हा येणार सुद्धा.
अपॉइंटमेंट फिक्स आहे भरपूर.
पण मंडळी, इथं यायचं जायचं म्हणजे हा वेगळा रूट पडतो, कारण की आपला जो रूट चालू आहे नगर रोडचा रूट चालू आहे, तिकडं आपण काय घेत नाही.
शिक्रापूर
शिक्रापूर कासारी फाटा, तिथं पण भरपूर व्हिडिओ आपण बनवलेले आहे.
तिथे पण 4 लाख 5 लाख रुपये गुंठ्याच्या जागा आहेत, बंगलो प्लॉट्स.
हा, पण शाहिद भाऊ, ते ऍग्रिकल्चर प्लॉट आहे. पण मंडळी, हे 5 लाखामध्ये बघा 3000 रुपये तुम्ही व्हिजिट चार्जेस देणार आहे आणि तुम्हाला सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी कर, नुसतं येणे नाही, collector NA plot तुम्हाला भेटणार आहे तुमच्या नावावरती, 7/12 होणार आहे.
तुमचा 7/12 होणार आहे.
तुम्ही हे विचार करत असाल की तिकडं आजूबाजूला लोकवस्ती असणार आहे तर ते विचार सोडून टाका, सेपरेट 7/12चे विचार करा तुम्ही.
कारण की 5 लाखामध्ये येणे, तुम्ही विचार करा की 5 लाखामध्ये येणे तुम्हाला पुण्यामध्ये भेटणार आहे का?
बिलकुल बिलकुल. आणि हे विचार तुम्ही करा की हे 5 लाखामध्ये येणे collector NA plot भेटू राहिलेले.
खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे जो टोटल किलोमीटर मला असं वाटतं की 46 किलोमीटर पडणार आहे. किती? 46, हा 45-46 पुणे स्टेशन पासून पडणार आहे.
45-46.
मंडळी, तुम्ही विचार करू शकतात, तुम्ही विश्वास करू शकतात, तुम्ही येऊ पण शकतात, तुम्ही बघू पण शकतात, हा.
बघू पण शकता, खरेदी पण करू शकता.
आणि पैसे भरण्यासाठी विचार करू नका 3000 रुपये, कारण की आलेली जी संधी आहे ती तुम्हाला असं वाटणार गेली हातातून. कारण की बघा, ह्या प्लॉटचे जे रेट आहे सध्याला 5 लाख, फक्त 5 लाख कलेक्टर येण्याची.
सुरुवातीला 4.5 लाख, सुरुवातीला जेव्हा ओपनिंग झाली त्या टायमाला 4.5 लाख रुपये हा रेट ठरला होता. पण आता जसं डेव्हलपमेंट चार कोपरे आले, त्याची जी सीमा आहे त्या क्षेत्राची, ती क्षेत्राची सीमा जशी लागली आणि प्लॉटिंगचा लेआउट जसा सँक्शन झाला, ते प्लॉटचे रस्ते, त्यातले अम्युनिटीज हे सर्व जे वाढल्यानंतर त्याचाच रेट 5 लाख रुपये झाला. आणि मला वाटतं भविष्यामध्ये 5 चे 6, 7, 8, 9, 10 असं वाढत जाणार आहे.
बिलकुल असंच वाढतात, असंच वाढतात मंडळी.
आणि ते शहराचा जो रेट आहे आज येण्याचा, जसं 40 लाख, 50 लाख, 35 लाख, 6 जसा आहे तसाच तिथं तुम्हाला पुढच्या 10-15 वर्षामध्ये तो रेट दिसणार आहे.
बिलकुल
त्यामुळं तुमचा येणे हा सेपरेट होणार आहे, सेपरेट खरेदी, सेपरेट 7/12 कुठल्याही बँकेचं लोन त्याच्यावर तुमचं 100% होणार आहे. भरपूर लोकांना कन्फ्युजन झाला असेल की कासिमभाई 5 लाखात प्लॉट देतात, कॅशमध्ये म्हणतात, तर लोनचं काय आहे, तर तुमचं 100% तुमच्या बँकेमधून तुम्हाला 70% त्या प्लॉटवर लोन होणार आहे, पण व्याज तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि तो प्लॉट एकदम तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून जरी घेतला तरी पुढच्या भविष्यामध्ये तिथं तुम्ही बंगलो, तुमचा रो हाऊस तुम्ही तिथं बनवू शकता.
बिलकुल मंडळी, टाइम झालेला आहे, पण हे जी वेळ आहे ही तुमच्या हातामध्ये आहे. वेळ स्टार्ट झालेली आहे. आमचे व्हिडिओ जसे बघितले तसे लगेच कॉल करायला सुरुवात करा. शाहिद भाऊच्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, मेसेज करा या.
व्हॉट्सअप करा,
आणि हे जे कलेक्टर एन ए प्लॉट आहे, सध्याला डेट बघा व्हिडिओची, त्यानुसार तुम्ही बोला आम्हाला.
कारण की पुढच्या 2-3 महिन्यातच त्याचं संपूर्ण सोल्ड आउट होऊ शकतं.
बिलकुल भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. मी कासिम शेख, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.